कालिके अंबिके कालिके मदवरी कालिके मदवरी कालिके मदवरी कृपा करी. कालिके अंबिके कालिके अंबिके कालिके अंबिके.
वरम वरम वरम. हे माता सरस्वती, ही काली माता अतिशय प्रसन्न आहे. बोल ग बाळ, बोल अशा प्रकारची मनात इच्छा पूर्ण.
हे माता काली माते, आज एक निष्ठतेनं या कंकालीनं तुझी भक्ती केली.
हा ग बा, होय ग बा,
भक्तीला सुप्रसन्न होऊन मला तू दर्शन देण्यासाठी तत्पर ठरलीस.
हा
मग माते, माझ्या इच्छेची परिपूर्तता तुला करावी लागणार आहे.
हो हा. मग सांग कंकाली, कोण अशा प्रकारची इच्छा मनात निर्माण झाली तुझ्या?
मग ऐक माते, मला तुझ्या जवळून वरदान प्राप्त करून घ्यायचंय.
हा, वरदान हवंय.
होय
मग असं काय म्हणून वरदान हवंय तुला?
माते, ते माझ्यासाठी नव्हे तर माते मला एक सांग, अशी कुठली विश्वास माते की माता स्वतःसाठी मागेल?
मग कुणासाठी? हा, होय बाबा, सत्य.
माते, दुर्दैवानं माझ्या पतीचं निधन झालं, ही कंकाली वैधव्याच्या पंक्तीला बसली.
हा, होय, हा ग.
पण माते, या कंकालीच्या उदरी जी संतान वाढते तीच संतान या विश्वाच्या ठाई अजिंक्य आणि अमर झाली पाहिजे. अजिंक्य आणि अमर.
हे कंकाली, तुझ्या पतीचं निधन झालं, तुझ्या पतीच्या पुरुषार्थापासून तुझ्या उदरी जो पिंड अडतय, अर्थात ती संतान जन्माला आल्यानंतर अजिंक्य आणि अमर व्हावी अशी तुझी इच्छा आहे?
हा होय, सत्याच आहे.
नाही बा, ही तुझी इच्छा मी केव्हाही पूर्ण करू शकत नाही.
काय?
ही तुझी इच्छा मी केव्हाही पूर्ण करू शकत नाही बा.
हे माता काली माता, एका निष्ठतेनं मी तुझी भक्ती केली, जर का तू माझी इच्छा परिपूर्ण करत नसेल तर एकच या विश्वाच्या ठाई या कंकालीला जगून तरी काय उपयोग आहे?
हा सत्य. हा,
म्हणून अर्थ एकच, तुझ्या चरणी मी प्राणत्याग करणार आहे.
बोलण्याचा अर्थ बा असा का? काय प्राणत्याग?
होय,
<laughs>
प्राणत्याग केल्याच्या नंतर माता तुझ्या माती दोन पातक लागणार आहे.
हा ग, अशी कोणती ग?
एक तर ही कंकाली आणि या कंकालीच्या उदरी जन्माला येणार संतान.
हा, अरे वा, म्हणजे कंकाली तू आज गर्भवती आहेस, तुझं महापातक, तुझ्या उदारी जो पिंड वाढतोय त्या बालकाचं महापातक, अशी दोन महापातक माझ्या माती लागणार आहे.
हम्म हा सत्याच आहे.
वाटेल ते झालं तरी चालेल, पण मी तुला अजिंक्य आणि अमरत्वाचं वरदान नाही देऊ शकत, नाही देऊ शकत बा.
काय मात माते, जर का माझ्या इच्छांची परिपूर्तता होत नसेल
थांब बाळ, थांब. हे कंकाली थांब.
का थांबविते?
स्वतःचा आत्मघात करतेस?
होय.
नाही बा, तुला वरदानच हवंय ना?
हम्म
तुझ्या उदारीची संतान जन्माला येणार ती अजिंक्य आणि अमर व्हावी अशी तुझी इच्छा आहे.
सत्याच आहे. होय माते.
मग बाळ माझ्याकडे पाहा जरा.
कालिके अंबिके
हो,
कालिके मजवरी कृपा करी,
हे कंकाली
मजवरी कृपा करी.
पाहिलंस, हे दिव्य फळ आहे.
हा
या दिव्य फळाचं तुला जतन करावं लागणार आहे.
जतन कस
आणि ते कसं माहितीये? एका भूमीने रुजत घाल.
आणि
ते रुजत घातल्यानंतर त्याचा लहानसा एक अंकुर आहे. त्या अंकुराचा भला मोठा वृक्ष होणार आहे.
अंकुर, हा
आणि त्या भला मोठ्या वृक्षावर एकच एकच असं दिव्य फळ येणार आहे. आणि ते दिव्य फळ जी तुझ्या उदरीची संतान जन्माला येणार आहे त्या संताने जर पूर्णपणे जर खाल्लं असेल तर अजिंक्य आणि अमर, अजिंक्य आणि अमर होणार आहे.
हा तर
आणि लक्षात ठेव, हे जर फळ त्याने जर अर्धवट जर खाल्लं असेल तर दैवी शक्तीला फक्त मंडित होईल, दैवी शक्ती त्याच्या अंगी प्राप्त होईल.
काय ते हम्म
आणि हे जर फळ जर विश्वाधन्य जर कोणी खाल्लं असेल तर ती व्यक्ती अजिंक्य आणि अमर, अजिंक्य आणि अमर होईल.
तर
याची दक्षता घे.
कालिके अंबिके
निघाले निघाले.
कालिके मजवरी कृपा करी, काली मात्यानं मला प्रसाद दिलाय, अर्थात हे तर दिव्य फळ योग्य त्या जागी
उतरलेली भावना जागी कर.
का म्हणून?
आवेश पाहिला, क्रोध पाहिला आणि माझ्या अंगावर तू धावून आली, याच्या मुळाचे कारण
हा याच्या मुळाशी कारणीभूत तोय.
तो कसा काय?
कारण जे जे कर्तव्य या कंकालीनं हाती घेतलं त्या त्या कर्तव्याच्या आड विघ्न मारून तू उभा राहिला.
मग मला सांग, तुझ्या कर्तव्याच्या आड जर का मी आलो, तुझ्या पतीचा शेवट कुणी केला?
हा
सांग.
माझ्या पतीचा शेवट ज्यानं केला तोच कलिंगदेव राजा मेघवाहन हो.
होय होय ना, त्या राजकर्त्यांना वैधव्याच्या पंक्तीला तुलाच बसविलं.
हा.
एवढंच नव्हे, सापडा तुझं निरीक्षण केलं, तू गर्भवती आहेस, मग तुला आणि होणाऱ्या तुझ्या बाळाला अनाथ कुणी केलं?
त्याच राजा मेघवाहनाने.
मग त्या राजकर्त्याचं तू काय केलं?
मग ऐक नारदा, ज्या राजा मेघवाहनाने मला वैधव्याच्या पंक्तीला बसविलं नव्हे तर सुवासिनी स्त्रियाचा मान ज्याला हिरावून घेतला, ज्याला माझं सौभाग्य गटार करण्यासाठी तत्पर ठरला, तो राजा मेघवाहन.
हा. हम्म.
मग यावेळी वेळ वाया न दवडता
निरीक्षण करतोय, भयानक बेसुरता भासू लागले. मी कोण, माझा जन्म कसा, कोण आई कोण बाप, भूक आणि तहान, जठराग्नी तप्त झालाय. एखादा भक्ष मिळाला. आवाज
थांब.
काय शंका
शंका.
अंतरी अनेक यक्ष प्रश्न होते.
हा.
मी कोण, जन्म कसा, भूक आणि तहान, जठराग्नी तप्त झाला होता.
हम्म. हम्म. हा.
पण आपला वरदास्त वाणी होता.
हम्म.
सारं काही शांत.
होय ना, याला कारण आहे.
कोण आपण?
मी कुणी सामान्य नव्हे, त्रैलोक्य वन्यपुरुष देवर्षी नारदशी माझ्या देहाला संज्ञा.
नाम नारद, उद्योग,
हा. स्वर्ग, मृत्यू आणि माता त्रिभुवनात माझी भ्रमंती. एवढंच नव्हे, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान झाल्याची जाण शक्ती माझ्या.
खबरदार, भूत भविष्य वर्तमान त्रिकाल ज्ञान तुम्हाला आहे.
हा.
मी कसा विश्वास ठेव?
मग ऐक, तुझ्यामध्ये असणारा कोणताही प्रश्न विचार, प्रत्येक प्रश्नाचं समर्पक उत्तर मी देईन.
एकच गोष्ट विचार आहे, उत्तर समर्पक मिळालं पाय धरे, उत्तर चुकलं नरडीचा खोट.
हम्म. हा. धरावे लागतील. मान्य.
मी कोण, जन्म कोण माझा बाप, कोण माझी माता?
ऐक, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतोय. तुझा बाप कुणी सामान्य नव्हे, काळाचा महाकाळ वैद्य तरीच हो.
वैद्याचारीच माझ्या बापाचा नाव.
हा, तुझ्या बापाचा शेवट.
कुठे आहे माझा बाप? अरे, माझ्या बापाचा अंत झाला. मग माझी आई कोण?
ऐक, तुझ्या आईचं नाव कंकाली होय.
कंकाली आईचं नाव.
हा, आणि त्या तुझ्या आईचा शेवट झाला
आणि माझ्या आईचा, ए, मला फसवतोस?
नाही.
मला एक सांग,
काय?
माझ्या जर आईचा मृत्यू झाला तर माझा जन्म कसा झाला?
हा, मग ऐक, काली मातेनं कलिंग देशाचा राजकर्त्याच्या मेघवाहन याच्या रक्षणार्थ काली मातेनं तुझ्या आईचा शेवट केला.
हा,
पण ज्या क्षणी शेवट झाला त्या क्षणी तुझी आई गर्भवती होती आणि गर्भवती असताना शेवट झाल्यानंतर स्वतःच्या आईचं उदर फाडून तुझा जन्म झाला.
माझ्या आईचा उदार मी तर पाडा फाडिलो आणि माझा जन्म झाला.
हा,
आज जन्म होता तर आईना बाप पोरका पोर ज्यानं केलं तो राजा मेघवान निघा.
हम्म, होय.
राजा मेघवान
उचललेली पावलं जागी स्थिर कर.
अडवण्याचं कारण
ज्या राजकर्त्यापर्यंत तू जातोय तिथं गेल्यानंतर राजा विचारेल तुझं नाव काय, काय सांगशील?
हो स्वाभिमानाला सांगाय, वैद्य चरित आणि कंकाली यांचा मी पुत्र आहे म्हणून.
काय ते? हम्म, एक लक्षात ठेव, विश्वास जो जो जन्माला येतो प्रत्येकाला नाव हे ठरलेलं असतं.
काय
मग तुझं नाव मी ठेवणार.
काय म्हणू?
अरे कोणत्या प्रकारे असेल या विश्वास सारे जण तुला कंकाला कंकाला कंकाला.
कंकाला नाव प्राप्त झालं, कर्तव्य हात देत आहे राजाचा मुर्दा.
हा हा, हा, नाव मिळालं गेलं, पण राजकर्त्यापर्यंत गेल्यानंतर प्रत्येकाला तो शस्त्र हाती घेऊन राजा उभा राहील, तू काय करशील?
आता काय झालं? हो, मग याचा दौरा होताना राजाच्या नरडीचा घाट गई.
ऐक, ज्या हाती त्याच्याजवळ शस्त्र आहे त्या हाती तुझ्याजवळ यावं. आणि कोणतं असेल पहा, तुझ्या आईच्या हाती असणार ते.
हे माझ्या आईचं शस्त्र आहे, हे माझ्या आईचं, माझ्या आईचं शस्त्र आहे.
हे हे
माझ्या आईचं शस्त्र आहे. आत्मरक्षण आणि वैर्याचं पाणीपत यासाठी आईच्या हाती असणारं शस्त्र आशीर्वाद रूपानं प्राप्त झाले.
हा हा हम्म
या शस्त्राच्या योग्य करो देवाचा
हा,
असं काय?
नाव मिळालं, शस्त्र मिळालं, पण तुझं भाकीत काय आहे हे मी जाणतो.
हो, मग भाकीत काय म्हणून
हा, मग ऐक, हे भाकीत कोणतं असेल? एखाद्यानं तुझ्यावर शस्त्राचा वार केला आणि तुझ्या देहातील रक्ताचा थेंब जर का या भूमीवर पडला तर त्या थेंबा थेंबापासून असंख्य कंकाल निर्माण होते.
काय माझ्यावर शस्त्राचा वार झाला तर निघालेल्या रक्ताच्या थेंबा थेंबाकडे अनेक कंकाला निर्माण होते.
हा, हम्म,
म्हणजे मला मृत्यू रे, मी अमर आहे, मी अजिंक्य आहे.
हो.
नाटक भजन सम्राट हॅलो राजाचा सेवक हाच माझा हत्यार, राजाचा सेवक.